तर मंडळी, आम्ही गोरखगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आता आम्ही थोडा नाश्ता करतो. माझ्यासोबत आहे लेस्टर. हाय लेस्टर. सो थोडा आता पेटपूजा करून आम्ही गड चढायला सुरुवात करू. शिव सायंकाळ मित्रांनो, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जवळजवळ 4 महिन्यानंतर आज ट्रेकला आलोय आणि फार धमाल येणार आहे या ट्रेकला, तुम्ही पाहालच आणि खूप थ्रिल एन्जॉय अनुभवणार आहात तुम्ही. तर मी आलो आहे, आम्ही आलो आहोत गोरखगड या ठिकाणी. हे गोरखगडाचं प्रवेशद्वार आहे आणि जसं मी आता म्हणालो, आज मी असं पहिल्यांदाच म्हणालो असेल की शिव सायंकाळ, कारण दरवेळेला मी म्हणतो शिव सकाळ, तसं शिव सायंकाळ बोलतोय कारण संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आज night trek करणार आहोत. तर मी आहे आणि माझ्यासोबत आपला भाऊ लेस्टर आहे. तर गोरखगडला कसं यायचं हे तुम्हाला मी सांगतो. तुम्ही जर मुंबईवरून येणार असाल तर तुम्ही कल्याणला या. कल्याणवरून मुरबाडला येणाऱ्या बऱ्याच प्रमाणात STs आहेत. जर तुम्हाला STs नाही मिळाल्या तर तुम्ही प्रायव्हेट जीपने किंवा इकोने तुम्ही मुरबाडला येऊ शकतात. मुरबाडवरून तुम्ही म्हासाला या आणि म्हासावरून गोरखगडला तुम्ही येऊ शकतात. थोडं वाया वाया आहे पण त्याला पर्याय नाही. जर तुम्ही गव्हर्नमेंट ट्रान्सपोर्टने येणार असाल तर, गाडी घेऊन येणार असाल तर उत्तमच आहे. तुम्ही पुण्या साईडने येणार असाल तर तुम्ही कर्जतला या, कर्जतवरून पण तुम्ही म्हासाला येऊन म्हासा मार्गे गोरखगडला येऊ शकता. तर आता आम्ही आहोत गोरखगडच्या पायथ्याशी. चला गोरखगडला जाऊया.
गोरखनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, नाथ संप्रदायाशी निगडीत असलेल्या तसेच गोरखनाथांची तपभूमी असलेल्या गोरखगडाला आज आपण भेट देणार आहोत. या ट्रेकची सुरुवात गोरखगडच्या पायथ्याशी असलेल्या dehari या गावातून होते. dehari हे गाव गोरखगडचं बेस विलेज आहे. या गडाच्या पायथ्याशी गोरखनाथांचे तसेच विठ्ठल रखुमाईचे एक सुंदर मंदिर आहे. या मंदिराचा परिसर इतका प्रशस्त आहे, तसेच येथे पत्र्याचा शेड देखील आहे. त्यामुळे आपण जर इथे मोठ्या प्रमाणात एक मोठ्या ग्रुपने आलात तर आपली राहायची सोय इथे नक्कीच होते. आपण येथे रात्री आलात तर रात्रीच्या वेळी या परिसरात राहून दुसऱ्या दिवशी सकाळी गोरखगडच्या ट्रेकला सुरुवात करता येते. गोरक्षनाथांच्या मंदिराच्या बाजूने जी वाट जाते तीच वाट गोरखगडावरती जाणारी वाट आहे. ही वाट एवढी मळलेली आहे की इथे चुकण्याची जराही शक्यता नाही, कारण ही वाट वापरात आहे. तसेच येथे जागोजागी बाणाने मार्किंगही केलेले आहे, त्यामुळे आपण गोरखगडाकडे या वाटेने बिनधास्त जाऊ शकतो. गोरखगडावर येण्यापूर्वी आपल्याला आधी दोन टेकड्या पार कराव्या लागतात. यावेळेचा आपला night trek असल्यामुळे तेवढी कमी दमछाक झाली, त्यामुळे आम्ही सरळ चालत चालत डेहराई देवीच्या मंदिराकडे आलो. या मंदिराच्या बाजूनेच एक छोटीशी वर जाणारी टेकडी आहे. तिकडनंच मुख्य दगडी पायऱ्यांची वाट, गडावर जाणारी दगडी पायऱ्यांची वाट सुरू होते. या वाटेने आपल्याला वर जाता येते. ही दगडात कोरलेली पायवाट थोडी आव्हानात्मक आहे, कारण इथल्या मधल्या मधल्या पायऱ्या तुटलेल्या आहेत. त्यामुळे येथे चढताना, खास करून रात्री चढताना अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन चढावे. तर मित्रांनो, हा night trek करताना फार छान वाटत होते. शहरातलं नेहमीचं धकाधकीचं जीवन, प्रदूषण, ध्वनी प्रदूषण ह्यापासून जरा दूर निसर्गाच्या सानिध्यात फार छान वाटत होते. मन फार प्रसन्न झाले होते. ट्रेक करताना येणाऱ्या रातकिड्यांचा आवाज तसेच या जंगलातील शांतता मनाला फार सुकून देत होती. पुढे ट्रेक करता करता आम्ही गोरखगडाच्या कातळात कोरलेल्या प्रवेशद्वाराजवळ कधी आलो हे आम्हालाच कळले नाही. या कातळात कोरलेले प्रवेशद्वार अतिशय देखणे आणि वाखाणण्याजोगे आहे. या प्रवेशद्वारातून पुढे जाताना आपल्याला हरिहरगड तसेच हडसर गडावरील जे दगडात कोरलेले प्रवेशद्वार आहे त्याची आठवण येते.
सातवाहनकालीन लेण्यांपाशी पोचल्यावर आराम करण्यासाठी आधी आम्ही आमचा टेंट उभारला आणि भरपूर भूक लागली असल्यामुळे मॅगी बनवायला सुरुवात केली.
आमची मॅगी बनलेली आहे आणि आता मी मॅगी खाणार आहोत. हे बघा, मस्त मॅगी शिजलेली आहे, यमी. लेस्टर, कशी आहे Maggi?
Very very tasty.
Okay.
हे आमचे लेस्टर भाऊ चहा बनवताना. सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चहा करतोय. बाहेर मस्त छान गार हवा सुटलेली आहे आणि या गार हवेमध्ये गरम गरम चहा पिण्याची मजाच काही और आहे. समोर मस्त चंद्र आहे आणि चंद्राच्या बाजूला शुक्र तारा आहे. तर अशा प्रकारे आमचं चहा बनवून तयार झालेला आहे आणि आता मग आम्ही मस्त सकाळी 5:30 वाजता नाश्ता करणार आहोत. तर आमचा चहा झालेला आहे बनवून आणि सोबत बिस्किट. आणि आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करणार आहोत सकाळी 5:30 वाजता. चेअर्स.
तर मित्रांनो, आम्ही आता गोरखगडला जात आहोत वरती आणि या आपल्या पाठीमागे दिसत आहेत या लेण्या आहेत. या जवळजवळ सातवाहनकालीन लेण्या आहेत, म्हणजे साधारणपणे 1000 ते 1500 वर्षापूर्वीच्या लेण्या आहेत. आम्ही काल इथे 8:30 वाजता आलो रात्री, 8:30 8:45 वाजता आलो रात्री आणि इथेच मुक्काम केला आम्ही. फक्त दोघेच जण होतो, मी आणि लेस्टर होतो. तर खूप धमाल थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. आता 6:30 वाजलेत, सूर्योदय झालेला आहे. आता आम्ही गोरखगडाकडे निघतो. चला गोरखगडवरती जाऊया.
सातवाहन लेणींकडून पुढे जाताना वाटेत 3 पाण्याच्या टाक्या लागतात. यातील 2 पाण्याची टाकी आहेत ती अस्वच्छ आहेत, परंतु पुढे जे तिसरे पाण्याचे टाके आहे त्यातील पाणी हे पिण्यायोग्य आहे. आपण या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी करू शकतात. गोरखगडचा सुळका चढण्यासाठी आपल्याला मागील बाजूस जावे लागते. सुळक्याच्या मागील बाजूस कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. त्या पायऱ्या चढूनच आपल्याला गडमाथ्यावर पोचता येते. गोरखगडवर पोहोचण्यासाठीचा हा अंतिम टप्पा आहे. गोरखगडाचे खास वैशिष्ट्य म्हणजे गडावर जाणारे रॉक पॅचेस हळूहळू थरारक होत जातात. म्हणूनच अनेक ट्रेकर्सना गोरखगड हा ट्रेकिंग करण्यासाठी आवडतो. गोरखगडचा सुळका अरुंद असल्याने हेवी बॅग्स किंवा हेवी सॅक घेऊन वरती शक्यतो जाऊ नये, कारण उतरताना आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. तसेच ज्यांना हाईट फोबिया आहे किंवा उंचीची भीती वाटते अशा लोकांनी या दगडी पायवाटेद्वारे गडमाथ्यावर अजिबात जाऊ नये. गोरखगडावर जाण्यासाठी जो पायऱ्यात खोदलेला मार्ग आहे त्या मार्गातील प्रत्येक पायऱ्यात खोबण तयार करण्यात आलेली आहे. या खोबणींचा वापर करून आपण सहजरित्या चढू अगर उतरू शकतो. तसेच चढताना किंवा उतरताना या खोबणीच्या दिशेनेच आपला बॅलन्स, शरीराचा बॅलन्स ठेवावा, जेणेकरून तोल जाणार नाही.
मित्रांनो, आपल्या समोर जो आहे हा मच्छिंद्र सुळका आहे किंवा त्याला मच्छिंद्रगडही बोलतात, पण तिकडे जायला अशी कुठली वाट नाहीये, पायऱ्या नाहीये. त्यामुळे तिकडे जायचं असेल तर तुम्हाला प्रस्तारोपणाचं साहित्य असेल, हार्नेस असेल, या सगळ्या गोष्टी असतील तरच वरती जाता येतं. खरं तर तो सुळका आहे, परंतु त्याला मच्छिंद्रगड असं म्हणतात. आपण आता गोरखगडाच्या एकदम टॉपला पोहोचलेलो आहोत, वरती आहोत आपण. आणि इथे महादेवाचं मंदिर आहे, आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया. शंभो शिव, हर हर महादेव. शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आता गोरखगडाच्या एकदाच्या माथ्यावरती आहोत आणि या गडाची दुर्ग भ्रमंती आपली झालेली आहे, आपण सर्व पाहून झालेलं आहे. गोरखगडावरती तसं बघण्यासारखं काही नाहीये, म्हणजे जसं की तटबंद्या वगैरे ह्या नाही आहेत. आपण गोरखगडाचा इतिहास जाणून घेऊयात. प्राचीन काळी जुन्नरवरून जो कल्याणला येणारा जो व्यापारी मार्ग होता, त्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ल्यांची निर्मिती झाली, ज्याच्यामध्ये जीवधन आहे, हडसर आहे, चावंड आहे. तसेच पुढे कल्याणकडे जर तुम्ही याल तर हा सिद्धगड आहे समोर. सिद्धगड माची, सिद्धगड आणि सिद्धगड माची आहे या बाजूला बघा. माझ्या पाठीमागे बरोबर जो डोंगरासारखा उंच भाग आहे हा ahupe ghat आहे आणि याच्या पूर्व साईड, गोरखगडाच्या पूर्वेला ढाकोबा, जीवधन, नाणेघाट सारखे किल्ले आहेत. नाणेघाट पण दिसतो. तुम्ही जर माझ्या बोटाकडे तिथे पाहत असाल तर तिथे बघा एक असा अंगठ्यासारखा भाग आहे तिकडे. मित्रांनो, आपल्याला जो समोर दिसतोय ना एक अंगठ्यासारखा किंवा असा उंच स्लोप आलाय ना, हा नाणेघाट परिसर आहे. नाणेघाट, आपण नाणेघाटला गेल्यानंतर एक असा वरती एक स्लोप दिसतो, तो हा स्लोप इथनं दिसतो आपल्याला. आणि ह्याच्या बरोबर पाठीमागे जीवधन सारखा एक बलाढ्य विशाल दुर्ग आहे.
तर या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी, तो व्यापारी मार्ग त्या व्यापारी मार्गाचं संरक्षण करण्यासाठी अनेक किल्ल्यांची निर्मिती झाली. त्यापैकी हा गोरखगड आहे. हा गोरखगड कोणी बांधला, कधी बांधला या संदर्भात कुठलाही ज्ञात इतिहास नाहीये किंवा रिटर्न हिस्ट्री नाहीये. परंतु आपण मगाशी जिथे थांबलो होतो, राहिलो होतो, त्या लेण्यांचा कालावधी साधारणपणे 1000 ते 1500 वर्षापूर्वीपर्यंतचा असावा. त्यामुळे सातवाहन काळामध्ये कदाचित या किल्ल्याची निर्मिती झाली असावी. जसं मी आता बोललो की सातवाहन काळातले हे किल्ले आहेत, जीवधन, चावंड, हडसर, आणि प्राचीन काळी जो व्यापारी मार्ग होता जो जुन्नरहून कल्याणकडे यायचा, त्या व्यापारी मार्गाचं रक्षण करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती झाली. शिवकालामध्ये या किल्ल्याचा तसा कुठे उल्लेख नाही आहे, परंतु या किल्ल्याबद्दल एक छान माहिती आम्हाला आम्ही जेव्हा काल आलो तेव्हा मिळाली. या किल्ल्याचं जे गोरखगडचं जे बेस विलेज आहे त्याचं नाव देहरी आहे. हे देहरी नाव कसं पडलं हे तिथल्या गावकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जेव्हा मुस्लिम आक्रमण महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्रामध्ये हा भाग जेव्हा मुस्लिम शासनकर्त्यांच्या अंतर्गत गेला तेव्हा त्यांनी इथलं या गावाचं पूर्वीचं मूळ नाव होतं उंबरगाव. जेव्हा मुस्लिम शासनकर्त्यांच्या हातात हा किल्ला गेला तेव्हा त्यांनी ह्याचं नाव बदलून देहलीच ठेवलं. देहलीज म्हणजे उंबरठा. तर पुढे या नावाचा अपभ्रंश होऊन देहरी झालं. ते देहरी गाव, ते देहरी नाव अजूनही या गावाला आहे आणि ते नाव तंतोतंत लागू पडतं. कसं ते तुम्हाला सांगतो. आपण आता आहोत या कोकण भागामध्ये आहोत आणि हा समोर आपल्या समोर जो दिसतोय हा ahupe ghat आहे, ahupe ghat. तर हा उंबरा तुम्ही ओलांडलात ना, हा उंबरा तुम्ही ओलांडलात पलीकडे घाट माता सुरू होतो. त्यामुळे हे नाव अगदी तंतोतंत लागू पडतं इथल्या या भागाला. त्यामुळे हे नाव देहरी आहे. देहरी या बेस विलेजचं नाव देहरी आहे. फूट आहे समुद्र सपाटीपासून गोरखगडची उंची साधारणपणे 2135 फूट आहे. तर हा झाला एकंदरीत या किल्ल्याचा इतिहास. तर आपला गोरखगडची दुर्ग भ्रमंती पूर्ण झालेली आहे. फायनली हा जो कठीण सर्वात रॉक पॅच आहे वरती जायचा, हा जो कठीण ज्याची काठिण्य पातळी मध्यम ते कठीण या प्रकारामध्ये आहे. हा पॅच मी उतरून आम्ही दोघं, मी आणि लेस्टर, व्यवस्थित खाली आलेलो आहोत. तुम्हाला एकच सांगायचं आहे की ज्यांना कोणाला वर्टिगोचा वगैरे त्रास आहे, ज्यांना उंच किंवा ज्यांना एक भीती असते वरून खाली बघितल्यावरती, तर अशा लोकांनी कृपया वरती जाऊ नये. कारण कसं होतं, चढताना काही एवढं वाटत नाही, परंतु उतरताना आपलं लक्ष सतत खाली जातं. तर आपण खाली खाली पाहिलं तर ही इथनं सरळ दरी दिसते. त्यामुळे करायचं काय, उतरतानाच्या वेळेला जी या बाजूची डाव्या साईडची जी भिंत आहे त्याला टेकून आपल्या फक्त पायाकडे पुढच्या पायरीकडे आपल्याला फक्त लक्ष द्यायचं आहे आणि खाली उतरायचं आहे. बाकी माझ्या दृष्टिकोनातनं जर पाहायचं झालं तर ह्याची पातळी मध्यम आहे, तुम्ही करू शकता, सहज करू शकतात. अजून एक सांगायचं आहे तुम्हाला की माझ्या हातात ही बाटली दिसते, व्हिडिओमध्ये सुद्धा ही बाटली तुम्हाला दिसली असेल. हे यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्यासोबत आपण जी वस्तू नेतो, मग त्यात पाणी असू दे आणि किंवा त्याच्यासोबत असलेली पाण्याची बाटली असू देत, हे परत आपण आपल्याबरोबर घेऊन जायचं, इथे तिथे सर्वत्र टाकायचं नाही. आपला कचरा आपण स्वतः घेऊन जायचा बरोबर. म्हणून ही बाटली तुम्हाला सतत दिसली. आम्ही बॅग्स घेतल्या नाहीत कारण उतरताना खूप त्रास झाला असता, त्यामुळे आम्ही बॅग्स घेतल्या नाही. हे फक्त तहान लागते वरती गेल्यावरती, त्यामुळे ही बाटली घेतली होती. चला, आपण हा पॅच एकदम यशस्वीरित्या उतरलो आहोत. आता फक्त पुढचे दोन आणि मग आपण खाली जाणार आहोत. चला निघूया.
गोरखगडावर जाणाऱ्या दगडी पायऱ्यांवरती हा एक शिलालेख कोरण्यात आलेला आहे, परंतु या शिलालेखाबद्दल काही माहिती उपलब्ध नाही. जर आपल्यापैकी कोणाला या शिलालेखाबद्दल माहिती असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावे.
तर मित्रांनो, आमची गोरखगडची दुर्ग भ्रमंती संपूर्ण झालेली आहे. आम्ही आत्ता खाली आलेलो आहोत. हे गोरक्षनाथांचं मंदिर आहे इथे. काल आम्ही इथूनच ट्रेक सुरू केला होता आणि आता आम्ही आमच्या घराच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत. तर लेस्टर, कसा होता ट्रेक? कसा वाटला कालचा एक्सपिरियन्स नाईट ट्रेकचा?
Amazing. Night trek was really good.
काल खरं तर म्हणजे खूप सारे अनुभव आहेत आमचे. केव्समध्ये आम्ही राहिलो, त्या लेण्यांमध्ये राहिलो आम्ही आणि झोप ना तशी लागली नाही, कारण फर्स्ट टाईम आम्ही दोघेच होतो आणि कोणी नव्हतं लेण्यांमध्ये. तर छान होता एक्सपिरियन्स ओव्हरऑल आणि खूप धमाल आली. चला भेटू पुढल्या अशा एखाद्या दुर्ग भ्रमंतीमध्ये. तोपर्यंत टाटा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा.
Subscribe.
चला टाटा.